नमस्कार. रोज सकाळी आपल्या दारात एक वर्तमानपत्र येतं, बातम्यांचा एक गठ्ठा.
पण खरी गोष्ट फक्त मथळ्यांमध्ये नसते, नाही का?
अगदी. ती असते त्या दोन ओळींच्या मधल्या जागेत. आज आपण 11 फेब्रुवारी 2026च्या the economic times या वृत्तपत्राचे विश्लेषक बनणार आहोत.
आणि त्यात दडलेला खरा अर्थ शोधून काढणार आहोत.
बरोबर.
आणि आजच्या वृत्तपत्रात मला तर एक धागा अगदी स्पष्ट दिसतोय, तो म्हणजे नियंत्रण.
नियंत्रण? कसं काय?
अहो बघा ना, एका बाजूला अर्थव्यवस्था मोकळा श्वास घेते असं वाटतंय, पण त्याच वेळी सरकार, तंत्रज्ञान, परदेशी गुंतवणूक आणि अगदी आपण काय खातो ह्यावरही आपलं नियंत्रण वाढवतंय.
अच्छा, म्हणजे हे नियंत्रण फायद्याचं आहे की धोक्याचं, हेच आज आपल्याला तपासायचं आहे.
अगदी बरोबर.
चला तर मग या विश्लेषणाला सुरुवात करूया एका चांगल्या बातमीने.
हो, करूया.
GSTमधील काही बदलांनंतर ऑटोमोबाईल आणि FMCG म्हणजे आपल्या रोजच्या वापराच्या वस्तू.
हो, त्यांच्या विक्रीत मोठी सुधारणा झाली आहे. अनेक महिन्यांच्या मंदीनंतर बाजारात उत्साहाचं वातावरण आहे.
हो, आणि हे आकडे महत्वाचे आहेत.
खूप महत्वाचे, कारण यामागे अनेक घटक एकत्र आलेत. म्हणजे बघा, सरकारी धोरणामधील सूट, ग्रामीण भागातील वाढलेली क्रयशक्ती.
लग्नसराईचा हंगाम पण आहे.
तो तर आहेच, आणि वाढलेली मालवाहतूक. हे सगळं अर्थव्यवस्थेची गाडी रुळावर येत असल्याचे संकेत देत आहे.
पण खरी रंजक गोष्ट आकड्यांच्या पलीकडे आहे असं मला वाटतंय.
कोणती?
मला इथे एक शंका आहे. आपण ग्रामीण भागातल्या समस्यांबद्दल सतत ऐकत असतो. मग ही विक्रीतली वाढ फक्त म्हणजे लग्नसराई आणि तात्पुरत्या सवलतींमुळे आलेली एक सूज आहे का, की खरोखरच अर्थव्यवस्थेत काहीतरी मूलभूत बदल होतोय?
नाही नाही, खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. आणि याचं उत्तर दुसऱ्या आकड्यात दडलंय.
अच्छा.
बातमीनुसार गेल्या वर्षीच्या तुलनेत ग्रामीण आणि शहरी भागातील मागणीतील तफावत तब्बल निम्म्याने कमी झाली आहे.
अरे वाह!
हो, याचा अर्थ ही सुधारणा फक्त शहरांपुरती मर्यादित नाहीये. ग्रामीण अर्थव्यवस्थेचं चाकही आता फिरू लागलंय.
म्हणजे ही तात्पुरती सूज नाहीये.
अजिबात नाही. अर्थव्यवस्थेच्या पायाभूत घटकांमध्ये सुधारणा होत असल्याचे हे लक्षण आहे.
म्हणजे ही एक सर्वसमावेशक वाढ आहे, हे ऐकून खरंच बरं वाटलं.
हो ना.
आणि याच विश्वासाला बळ देणारी आणखी एक बातमी आहे. युरोपमधील कंपन्या भारत सरकारसोबत मुक्त व्यापार करार झाल्यानंतर भारतीय शेअर बाजारात लिस्ट होण्यासाठी उत्सुक आहेत.
हां, तर भारतीय बाजारपेठेवर शिक्कामोर्तब करण्यासारखंच आहे.
अगदी.
पण या उत्सुकतेमागे फक्त विश्वास नाहीये, एक गणित आहे. युरोपियन कंपन्यांना इथे एक प्रचंड मोठी आणि वाढणारी बाजारपेठ दिसतीये.
आणि भारतीय गुंतवणूकदारांसाठी?
त्यांच्यासाठी तर मोठी संधी आहे. त्यांना थेट मर्सडीज किंवा नेस्लेसारख्या कंपन्यांचे शेअर्स मुंबई शेअर बाजारात खरेदी करण्याची संधी मिळेल. पण यात एक धोकाही आहे.
पण काय?
कंपन्यांना भारतीय बाजारात सहज प्रवेश मिळेल, पण आपले लहान आणि मध्यम उद्योग
ते त्यांच्या स्पर्धेत टिकतील का?
हाच तो प्रश्न आहे.
यावर सरकारला लक्ष ठेवावं लागेल. म्हणजेच बाजाराला मोकळं सोडतानाही त्यावर एक प्रकारचं संरक्षणात्मक नियंत्रण ठेवावंच लागेल.
बरोबर. आणि जेव्हा एवढा पैसा आणि विश्वास बाजारात येतो, तेव्हा त्यावर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारीही वाढतेच, नाही का?
नक्कीच वाढते. आणि याच नियंत्रणाचा एक कठोर चेहरा आपल्याला परदेशी गुंतवणुकीच्या बातमीत दिसतोय. हे टायगर ग्लोबलचं प्रकरण नेमकं आहे तरी काय?
हे प्रकरण फक्त एका कंपनीपुरतं मर्यादित नाहीये. ही भारताच्या बदलत्या धोरणाची दिशा दाखवणारी एक महत्वाची घटना आहे. झालं असं की टायगर ग्लोबल या अमेरिकन फर्मने मॉरिशस मार्गे भारतात गुंतवणूक केली होती.
कर सवलतीसाठी, बरोबर? अगदी. भारत मॉरिशस करारांतर्गत त्यांना कर सवलत मिळावी म्हणून. पण सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की जर तुमची कंपनी मॉरिशसमध्ये फक्त कागदावर असेल, तर तुम्हाला ही सवलत मिळणार नाही.
अच्छा, म्हणजे आता या एका निर्णयामुळे सगळ्याच परदेशी गुंतवणूकदारांची झाडाझडती सुरू झाली आहे.
अगदी तसंच. कर विभाग आता मॉरिशस आणि सिंगापूरमधील किमान 7 कंपन्यांना नोटिसा पाठवून त्यांच्या व्यवसायाच्या सबस्टन्सबद्दल विचारणा करत आहे.
सबस्टन्स म्हणजे काय?
सबस्टन्स म्हणजे तुमची कंपनी फक्त एक पत्रपेटी आहे की तिथे खरंच कर्मचारी आहेत, कार्यालय आहे.
आणि तिथूनच निर्णय घेतले जातात का, हे सिद्ध करावं लागेल.
बरोबर.
सोप्या भाषेत सांगायचं तर सरकार म्हणतंय, तुम्ही कर वाचवण्यासाठी फक्त पत्ता वापरू नका, खरंच तिथे व्यवसाय करून दाखवा.
अगदी. यालाच ट्रीटी शॉपिंग विरोधातील लढाई म्हणतात. सरकारचा हेतू स्पष्ट आहे. त्यांना केवळ कागदोपत्री कंपन्या नकोत.
तर खरीखुरी गुंतवणूक हवी आहे.
हो, जे गुंतवणूकदार प्रामाणिक आहेत त्यांना घाबरण्याचं कारण नाही. पण जे फक्त कर वाचवण्यासाठी पळवाटा शोधत होते त्यांच्यासाठी हा एक मोठा धोक्याचा इशारा आहे.
नियंत्रणाचा हा मुद्दा फक्त पैशांपुरता मर्यादित नाहीये, तो आपल्या ताटापर्यंत पोचला आहे.
तुम्ही त्या पॅकेटवरच्या पदार्थांच्या बातमीबद्दल बोलताय का?
हो, सर्वोच्च न्यायालयाने FSSAIला फ्रंट ऑफ पॅक लेबलिंगबद्दल गंभीरपणे विचार करायला सांगितलं आहे.
हो, आणि हे खूप गरजेचं आहे. सध्या कंपन्या मागच्या बाजूला इतक्या लहान अक्षरात माहिती लिहितात की भिंग घेऊन वाचावी लागते.
खरंय.
न्यायालयाचं म्हणणं आहे की एखाद्या बिस्किटाच्या पुड्यात किती साखर आहे किंवा चिप्सच्या पॅकेटमध्ये किती मीठ आहे हे समोरच्या बाजूला दाखवा.
लाल, पिवळ्या किंवा हिरव्या रंगाच्या सोप्या चिन्हांनी.
हो, जेणेकरून एका सामान्य माणसालाही एका नजरेत कळावं की तो काय खातोय.
पण याला कंपन्या सहजासहजी तयार होतील असं वाटत नाही.
नाही होणार. आमच्या व्यवसायाचं नुकसान होईल असं कारण त्या नक्कीच पुढे करतील.
नक्कीच.
पण इथे लोकांचं आरोग्य विरुद्ध कंपन्यांचा नफा असा थेट संघर्ष आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने आरोग्याच्या बाजूने वजन टाकलं आहे. हे सुद्धा एक प्रकारचं नियंत्रणच आहे जे ग्राहकांच्या हिताचं आहे.
आर्थिक आणि आरोग्याच्या नियंत्रणाकडून आता आपण तंत्रज्ञानाच्या नियंत्रणाकडे वळूया.
हा तर सगळ्यात महत्वाचा विषय.
हो, हा एक असा विषय आहे जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याला स्पर्श करतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI.
आणि इथे तर सरकार पूर्णपणे ॲक्शन मोडमध्ये दिसतंय.
माहिती तंत्रज्ञान नियमांमध्ये बदल करून AI निर्मित कोणत्याही कंटेंटला कायद्याच्या कक्षेत आणलं आहे.
याचा अर्थ काय?
याचा अर्थ असा की आता कोणताही फोटो, व्हिडिओ किंवा लेख जर AIनी बनवला असेल, तर त्यावर तसं स्पष्ट लेबल लावणं बंधनकारक असेल.
हे डीप फेक आणि खोट्या बातम्या रोखण्यासाठी चांगलं पाऊल आहे, पण पण याचा एक उलटा परिणामही होऊ शकतो.
पण
प्रत्येक गोष्टीवर लेबल लावल्याने लोकांचा नवनिर्मितीचा उत्साह कमी होणार नाही का? किंवा यामुळे सेन्सॉरशिपला एक नवीन कायदेशीर मार्ग मिळणार नाही का?
म्हणजे?
म्हणजे उद्या सरकार त्यांना न आवडणाऱ्या कोणत्याही कंटेंटला AI generated म्हणून लेबल लावायला सांगू शकतं.
ही एक अत्यंत व्हॅलिड शंका आहे. तंत्रज्ञानाचं नियमन करताना स्वातंत्र्य आणि सुरक्षा यातला समतोल साधणं हे सर्वात मोठं आव्हान आहे.
खरंय.
पण याच बातमीच्या खाली एक दुसरी बातमी आहे, जी तंत्रज्ञानाची दुसरी बाजू दाखवते.
कोणती?
ट्राय म्हणजे TRAI आपल्याला येणाऱ्या नको असलेल्या स्पॅम कॉल्सना रोखण्यासाठी AIचाच वापर करणार आहे.
अरे वा, म्हणजे तंत्रज्ञानाने निर्माण केलेली समस्या सोडवण्यासाठी तंत्रज्ञानाचाच वापर. मला तर काल सकाळी एकाच तासात 3 वेळा तुम्हाला कर्ज हवाय का म्हणून फोन आले होते.
<laughs> सगळ्यांनाच येतात.
हे प्रत्यक्षात आलं तर खूप बरं होईल.
इथेच तंत्रज्ञानाचा दुहेरी वापर दिसतो. एकीकडे AI निर्मित चुकीच्या माहितीवर नियंत्रण, तर दुसरीकडे त्याच AIचा वापर करून स्पॅम कॉलसारख्या त्रासावर नियंत्रण.
आणि हाच धागा संरक्षण क्षेत्रातील बातमीतही दिसतोय.
हो, प्रगत नागरी तंत्रज्ञानाचा लष्करी क्षमतांमध्ये वापर करण्यावर आता भर दिला जातोय.
यालाच ड्युअल यूज टेक्नॉलॉजी म्हणतात.
बरोबर, अगदी बरोबर. विचार करा, जे ड्रोन्स आजकाल लग्नाच्या शूटिंगसाठी वापरले जातात,
तेच थोडे बदल करून सीमेवर टेहळणी करण्यासाठी वापरता येतात.
बरोबर, किंवा जे AI algorithm तुमच्या मोबाईलमध्ये चेहरा ओळखतात, तेच घुसखोरांना ओळखण्यासाठी वापरले जाऊ शकतात.
यामुळे संरक्षण संशोधनाचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो.
प्रचंड पैसा वाचतो. हे म्हणजे जुगाडचं एक अत्यंत आध्यात्मिक आणि शक्तिशाली रूप आहे.
म्हणजे नियंत्रण आणि तंत्रज्ञानाचा वापर हे दोन मुद्दे आजच्या वृत्तपत्रात केंद्रस्थानी आहेत.
आणि जिथे नियंत्रण आणि अधिकाराचा प्रश्न येतो, तिथे राजकारण आलंच.
हो, लोकसभेत अर्थसंकल्पावरील चर्चेदरम्यान याच मुद्द्यावरून वातावरण तापलेलं दिसतंय.
हो, तृणमूल काँग्रेसचे खासदार अभिषेक बॅनर्जी यांनी केंद्रावर एक अत्यंत गंभीर आणि थेट आरोप केला आहे.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले की हे सहकार्यात्मक संघराज्य नाही, तर सबस्क्रिप्शन आधारित संघराज्य आहे.
सबस्क्रिप्शन आधारित संघराज्य हा खूपच वेगळा शब्दप्रयोग आहे. याचा नेमका अर्थ काय होतो?
याचा अर्थ खूप भेदक आहे. ते असं म्हणत आहेत की जसं आपण नेटफ्लिक्स किंवा ॲमेझॉन प्राईमचं सबस्क्रिप्शन घेतो
आणि पैसे भरल्यावरच आपल्याला सेवा मिळते,
तसंच त्याचप्रमाणे जे पक्ष केंद्राच्या विचारधारेशी सहमत आहेत किंवा त्यांचे मित्रपक्ष आहेत, त्यांनाच निधी आणि योजनांचा लाभ दिला जातो आणि जे विरोधक आहेत
त्यांचं सबस्क्रिप्शन रद्द केलं जातं.
म्हणजे त्यांना निधीपासून वंचित ठेवलं जातं. अर्थात हे त्यांचे आरोप आहेत, पण हा भारतीय संघराज्याच्या मूळ भावनेवरच एक मोठा हल्ला आहे.
खरे.
राजकीय वादविवादांच्या पलीकडे जाऊन याच अंकात एक व्यंगचित्र आहे, जे याहूनही मोठं भाष्य करतंय.
ते मी नथुराम नाटकावरचं का?
हो, काँग्रेसच्या विरोधामुळे ते नाटक रद्द झालं, त्या पार्श्वभूमीवर हे व्यंगचित्र आहे. त्यात गांधीजी एका कार्यकर्त्याला म्हणत आहेत, एका बेरेटा M1934च्या आवाजालाही शांतपणे ऐकून घेण्याची गरज आहे.
बाप रे, हे व्यंगचित्र आजच्या असहिष्णू वातावरणावर एक जबरदस्त टोला आहे.
बेरेटा M1934 हे तेच पिस्तूल आहे
ज्याने गांधीजींची हत्या झाली. व्यंगचित्रकाराला हे म्हणायचं आहे की ज्या विचाराने तुमचं सर्वात मोठं नुकसान केलं, तुमचा जीव घेतला, त्या विचारालाही अभिव्यक्त होऊ देण्याचं धैर्य लोकशाहीत असायला हवं.
विचारांचा सामना विचारांनी व्हायला हवा, बंदी घालून नाही.
अगदी. हे गांधीजींच्याच विचारांचं सार आहे.
खरंच, एका चित्रात हजार शब्दांची ताकद असते. चला, आता काही इतर बातम्यांकडे वळूया.
हो.
खेळ विभागात एक विचित्र बातमी आहे.
कोणती?
हिवाळी ऑलिम्पिकमध्ये नॉर्वेच्या एका खेळाडूने कांस्य पदक जिंकलं आणि त्यानंतर पत्रकार परिषदेत जाहीरपणे आपल्या गर्लफ्रेंडची फसवणूक केल्याची कबुली दिली.
काय सांगताय? हे तर भलतंच घडलं.
हो ना.
हं. खेळाडूंच्या वैयक्तिक आयुष्यातल्या गोष्टी समोर येतात, पण ऑलिम्पिक पदकाच्या मंचावरून हे जाहीर करणं हे नक्कीच धाडसाचं किंवा मूर्खपणाचं म्हणावं लागेल.
पुढे बिझनेस स्ट्रॅटेजी विभागात नावात काय आहे या शीर्षकाखाली एक छान लेख आहे.
अच्छा.
यात महिंद्रा अँड महिंद्राचे राजेश जेजुरीकर यांचे एक महत्त्वाचं वाक्य आहे. ते म्हणतात, एक चांगलं नाव सुरुवातीला ग्राहकांना आकर्षित करू शकतं, पण दीर्घकाळ टिकणारं यश नेहमी उत्पादनावर अवलंबून असतं.
हे मार्केटिंगचं आणि खरं तर आयुष्याचं सुद्धा मूलभूत सूत्र आहे.
बरोबर.
आकर्षक नाव, पॅकेजिंग, जाहिरात हे सगळं तुम्हाला पहिली संधी मिळवून देऊ शकतं. पण जर तुमच्या कामात किंवा उत्पादनात दम नसेल,
तर लोक तुम्हाला दुसरी संधी देणार नाहीत.
कधीच नाही. अंतिम विजय हा नेहमी गुणवत्तेचाच होतो.
आणि शेवटची एक बातमी कॉर्पोरेट जगतातून.
एनक्यूब एथिकल्स नावाची एक फार्मा कंपनी आहे.
हो, आणि तिला खरेदी करण्याच्या शर्यतीत वॉरबर्ग मुबाडाला ही मोठी गुंतवणूक फर्म आघाडीवर आहे.
हे अपेक्षितच होतं का?
हो, हे अपेक्षितच होतं. फार्मा आणि हेल्थकेअर क्षेत्रात सध्या मोठ्या प्रमाणावर विलिनीकरण आणि अधिग्रहणाचे व्यवहार सुरू आहेत. हा व्यवहार त्याचाच एक भाग दिसतोय.
तर आज आपण या वृत्तपत्राचं विश्लेषण करताना पाहिलं की वरवर वेगवेगळ्या दिसणाऱ्या बातम्यांमध्ये एक समान धागा आहे.
अर्थव्यवस्थेच्या सुधारणेपासून ते AIच्या नियमांपर्यंत.
आणि राजकीय आरोपांपासून ते पॅकेटवरच्या लेबलिंगपर्यंत.
सगळीकडे नियंत्रण आणि समतोल साधण्याचा प्रयत्न दिसतोय.
अगदी बरोबर.
आणि आजच्या चर्चेतून एक गोष्ट सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट होते, ती म्हणजे तंत्रज्ञान, विशेषतः AI, ते आता आपल्या आयुष्याच्या प्रत्येक कोपऱ्यात पोचलंय.
हो, सरकार त्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतंय, कंपन्या त्याचा व्यवसायासाठी वापर करत आहेत आणि त्याचा चांगल्या कामासाठी, जसं की स्पॅम कॉल्स रोखण्यासाठी वापरही होत आहे.
आणि याच मुद्द्यावर विचार करण्यासारखा एक प्रश्न मागे उरतो.
कोणता?
आपण पाहिलं की एकाच AI तंत्रज्ञानाचा वापर जीव वाचवण्यासाठी आणि जीव घेण्यासाठी दोन्हीसाठी होऊ शकतो.
त्याचा उपयोग स्पॅम कॉल्स रोखण्यासाठी होतो.
आणि
डीप फेक बनवून लोकांची बदनामी करण्यासाठीही होतो.
बरोबर.
मग या तंत्रज्ञानाच्या परिणामांसाठी अंतिम जबाबदार कोण? ते बनवणारे कोडर्स आणि डेव्हलपर्स?
की त्याचा वापर करणारे फेसबुक, गुगलसारखे महाकाय प्लॅटफॉर्म्स?
की एक वापरकर्ता म्हणून आपण स्वतः?
हा खरंच खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर शोधण्यातच आपलं आणि पुढच्या पिढीचं भविष्य दडलेलं आहे.
यावर नक्की विचार करा. जर हे विश्लेषण आवडलं असेल आणि अशाच प्रकारे बातम्यांच्या गहिरेत जाऊन त्या समजून घ्यायला आवडत असेल, तर कृपया आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
भेटूया पुढच्या वेळी.
नक्कीच. भेटूया पुढच्या वेळी.